कराड उत्तरच्या जनतेमध्ये जवळपास 25 वर्षापासून एक खदखद होती. जे जे माजी आमदार ज्यांनी या ठिकाणी 25 वर्ष या कराड उत्तरवर राज्य केलं असं म्हणायला हरकत नाही आणि सत्ता भोगली, परंतु या ठिकाणी विकासाच्या बाबतीत जर म्हणाल तर संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठा बॅकलॉग या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच पद्धतीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि सत्तेच्या माध्यमातून लोकांच्यावर एक कायम दहशतीमध्ये लोकांना ठेवून या ठिकाणी त्यांनी 25 वर्ष राज्य केलं आणि त्यातून खऱ्या अर्थानं या 23 तारखेला लोकांची मुक्ती झाली आणि तो आनंद या ठिकाणी लोक प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये साजरा करतात.
दादा, तर तुमच्यावर लोक एवढे प्रेम करतात, तुमचं जबाबदारी पण वाढलेली आहे. विकास कामांच्या बाबतीत असेल किंवा लोकांना एक लोकशाहीतलं जे हे म्हणतो ते देण्याची जबाबदारी वाढली, काय सांगा?
या संदर्भामध्ये संपूर्ण कराड उत्तरचा रोडमॅप या ठिकाणी आम्ही केलेला आहे, कारण मागच्या जवळपास 2-2.5 वर्षामध्येच या ठिकाणी आम्हाला अंदाज आलेला आहे या लोकांच्या मध्ये फार अतिशय तीव्र अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी होत्या आणि त्या ठिकाणी औद्योगिकरणाचा विषय असेल, त्याच पद्धतीने या ठिकाणी शेती पाण्याचा विषय असेल, प्रत्येक गावामधील जे काही विकासाचा बॅकलॉग आहे त्या सगळ्या गोष्टींचा जवळनं अभ्यास मी मागच्या 10 वर्षामध्ये केलेला आहे आणि त्यावर कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी उत्तर देता येईल किंवा या ठिकाणी लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून संपूर्ण नियोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.